नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय Aaj 24 Taas. Aaj 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील बोरी बुद्रुक येथून. महाराष्ट्र शासनानं जुन्नर तालुका हा पहिला पर्यटन तालुका म्हणून घोषित केलाय आणि या ठिकाणी विविध गोष्टींना चालना मिळताना देखील दिसत आहे. याच जुन्नर तालुक्यात ट्रेकर्स त्याचबरोबर पर्यटकांबरोबरच सिनेसृष्टीला देखील भुरळ पडताना आपल्याला पाहायला मिळतीये. बोरी बुद्रुक या ठिकाणी 87 रुपयाचा शाईचा पेन या सिनेमाचं चित्रीकरण सध्या सुरू आहे. या सिनेमामध्ये 1980च्या दशकातील शालेय परिस्थिती मांडण्यात आली आहे. ज्यावेळी पहिली ते चौथीपर्यंत शाळेत पाटी आणि पेन्सिलचा वापर केला जात होता, परंतु एक मुलगा चौथी पास होऊनही पाचवी इयत्तेत येतो आणि त्याला ओढ लागते ती शाई पेनची आणि तो ती मिळवण्यासाठी केलेली खटाटोप अथवा संघर्ष या सिनेमाच्या माध्यमातून साकारला जातोय. या माध्यमातून जुने वाडे, घरे, शाळा यासाठी बोरी बुद्रुक येथील वास्तूंचा चित्रिकीकरणासाठी वापर केला जात असून या सिनेमाचे निर्माते विजयकुमार चौधरी व MK Dhumal असून चित्रपटाचे दिग्दर्शन रवी निंबाळकर यांनी केलंय. या सिनेमाचं चित्रीकरण बोरी बुद्रुक बरोबर निमगाव सावा, शिरोली या गावांमध्ये करण्यात आले. ग्रामीण धाटणीचा सिनेमा असल्यामुळे गावातील नागरिकांचं देखील सहकार्य मिळत असून Berlin festival, Asia festival, Mumbai फेस्टिवलमध्ये प्रथम प्रदर्शित करण्यात येईल. तदनंतर हा सिनेमा चित्रपटगृहात अथवा OTT प्लॅटफॉर्मवर दाखवण्यात येईल अशी माहिती कार्यकारी निर्माता महेश नाईक यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर अशोक कोरडे, Aaj 24 Taas, बोरी बुद्रुक.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.